मला मैदानात म्हणत होते, मैदान बघा आणि आताच ठरवा. मी ठरवायची गरज नाही, आता मैदान बघा आणि मग सगळ्यांनी ठरवा. या तालुक्याच्या जनतेने मला भरभरून प्रेम दिली, माया दिली, नेतृत्व दिलं. तुमच्या सगळ्यांच्या मायेमुळं 40 वर्ष झाली लढा चालू आहे मित्रांनो, एक दिवस ही लढा थांबला नाही. आज आपल्या सगळ्याचं कर्तव्य आहे. जर मी गुवाहाटीला गेलो नसतो तर माझ्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये महिन्याला मिळालं असतं का? खरं खोटं सांगा, मिळत नव्हतं. शेतकऱ्याची वीज माफ झाली असती का? 1 रुपया भरल्यावर 100 एकराचा सुद्धा विमा उतरायचा ताकद तुमच्यात दिली ती मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी दिली. केलेली कामं तुम्हाला पोचवली. साहेब आले, त्यांना पुढे जायचं, मी जास्त वेळ बोलत नाही. मी एवढंच सांगतो या ठिकाणी, मी लय सोसतोय. उद्धव साहेब, आयुष्य पण माझा सोसायचा स्वभाव नाही हो, पण लय मी तुमचं सोसलंय. केवळ आणि केवळ तुम्ही स्वर्गीय हिंदू सम्राटाचे चिरंजीव आहे म्हणून मी सोसतोय. मी कुणाचं सुद्धा आयुष्यात सोसून घेतलं नाही. उगा इथं कवायत करून आणि हातवार करून आणि मला शिव देऊन उपयोग काय? लय सांगोल तालुक्याचा कळवळा तुम्हाला होता तर दुष्काळाच्या खाईत पडलेला तालुका, तालुका माझा ऊस तोडीला चालवा जाणारा तालुका, माझ्या तालुक्यातला सुशिक्षित बेकार ठाण्या मुंबईला रिक्षा चालवाय गेलेला तालुका, त्यांचा प्रश्न सोडवायचा या इथं आल्यावर एक शब्द तुम्ही काढला नाही. तुम्ही शब्द काढले ते सगळे वरचच हवेतनं हवेतनं फिरला, निघून गेला. तुमच्या हवेतल्या भाषणानं माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेचं पोट भरणार नाही. आमचा खरा प्रश्न आहे ते आमचे प्रश्न, आमचा जे या ठिकाणी आम्ही मरतो या ठिकाणी. मित्रांनो, लढाई निखराची आहे. लढाई शहाजी पाटलाची तर आहेच, पण माझ्यापेक्षाही या राज्याला 2.5 वर्षात प्रगती पथाचा कामाचा डोंगर उभा केलेले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची ही लढाई आपल्या सगळ्यांची प्रश्न सोडवली. लाडक्या बहिणीच्या 1500 रुपयेवर इथं काय बोलले माजी मुख्यमंत्री? बोलले काय म्हणले, 1500 रुपयानं संसार चालतो का?
अरे माझ्या आईला जर चहाची तलब झाली आणि घरात जर चहाची पावडर नसली तर तिची अवस्था काय होती तुम्हाला काय मुंबईत राहून कळणार आहे? तुम्हाला हे कळणार नाही. हे कळलं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, जे शेतकरी आहे, ज्यांनी दारिद्र्य भोगलेलं आहे, ज्यांनी संसार करताना डोंगरावरच्या माळावरची शेती केली, शेतीचा नांगूर खांद्याला घेऊन वडलेला आहे, ज्यांनी बघितलं आपल्या आईला संसार चालवताना, घर चालवताना काय अडचणी होत्या, त्याच शिंदे साहेबांनी तुम्हाला त्याच दयाळपणाने 1500 रुपये दिलेले. हे पैसे नाही तुम्हाला दिलेला, तुमचा सन्मान आहे, तुम्हाला दिलेलं मानधन आहे. माझी बहीण त्या घरात सन्मानानं ताट मानानं वागली पाहिजे. 50 रुपयाची भाजी आणताना तिला घरातल्या गडी माणसाची वाट बघायला नको. तिनं कमरेच्या पिशवीतनं 50 रुपये काढावं तर भाजी आणून सगळ्या घराला खाऊ घालावी. हा हेतू शिंदे साहेबांचा. दिवाळी कशी झाली तुमची? तुम्हाला माझ्या बहिणीने यावेळी काय ताप दिला नाही, त्यांची त्यांनी दिवाळी केली. आयतं लाडू तुम्ही खाल्ल्यात आहे, फुकाटचं लाडू यावर्षी आहे तर तुमचं सगळं माझ्या बहिणीने फवं आणलं, साखर आणली, गूळ आणला, डाळ आणली, डाळ आणलं, सगळं करून वाशेल त्यांना तुम्हाला आंघोळ घालून साबणानं धुतलं आणि खाई म्हणजे आता गपचीप. हे ताकद तुमच्यात दिली ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री लाडके बहीण या योजनेने दिलं. माझं भाषण संपवतो. जळीताचे पैसे ज्याला मिळाले त्यांना हात वर करा. 166 कोटी रुपये जळीताचे मिळाले, 166 कोटी. 95,000 सातबाऱ्याला जळीताचे पैसे या तालुक्यात मिळालेले आहेत. तर मित्रांनो, काय काय शेतकऱ्याला दुबारा दोन दोन वेळा पैसे गेलेत, मला इतिहास माहीत आहे. शेजारच्या तालुक्यांना जावा तुम्ही, घडलंय का बघा. सांगोला तालुक्यात एवढं पैसे तुम्हाला 95,000 शेतकऱ्यांना जळीताचं दिलं या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी. दुष्काळी सांगोला तालुका शेतकरी वाचवला पाहिजे ह्या भावनेतून आणि जाणीवेतून मित्रांनो हे तुम्हाला पैसे दिलेले आहेत. याची आता आपण आठवण ठेवायची. उद्याचं मैदान खेळायचं आहे, 20 तारखेला लढाई आहे. भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या विरोधात तुम्ही आम्ही लढाई खेळून विजय प्राप्त केलेला आपला इतिहास आहे आणि हा इतिहास आता उद्या घडवून द्यायचा आहे. दोस्त माझा विनाकारण खवळला. काय त्या दीपक आबाज मी मोडलो होतं का? तुमच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्याच्या मी शिव्या खाल्ल्या, निम्मा वाटा राष्ट्रवादीला दिला. प्रत्येक गोष्ट आबाने सांगायचं, मी ऐकायचं. मी उलट बुडा लहान वयात आहे, माझ्या भावासारखा आहे. सुभाष नाना माझा वारला, तिथं दीपक आबा दुसरा मला भाव भेटला, माझी भावना होती. मी कुठेही अडवलं नव्हतं त्याला. शेवटपर्यंत झालं, उभा उभा सुद्धा राहू म्हटलं, त्याची अडचण आहे, थांबू जरा, विचार करू. एवढ्या गतिमानतेने दीपक आबाने निर्णय घ्यायला नको होता आणि मॅच फिक्सिंग करून तुम्ही दोघं उभा राहिले. दोघांचे झेंडे एक, दोघांचं नेत्यांचं फोटो एक, दोघं वरडताय एकच. लगा दोन्ही बाजूनं मला तुम्ही मारायला लागलाय. बाई गणपतराव देशमुखाला मी संपलो नाही, तुम्ही कालची लेकरं लागा मला का संपवायला लागलाय? हे अजिबात घडणार नाही, एवढंच सांगतो तुम्हाला. उद्याची लढाई तुमच्या हातात आहे, माझी सगळी इब्रत आणि इज्जत तुमच्या हातात आहे. Maharashtra भर काय झाडी का डोंगरानं नाव झाले, नाव घालवू नका. देशात गेलेलं आपलं नाव घालवायचं नाही. घराघरात जावा, दारा दारा जाऊ. माझ्या आया बहिणीला सांगतो, पै पावडीकडे जावा, फोन करा आणि आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचा धनुष्यबाण, तुमच्या या शहाजी पाटलाचा धनुष्यबाण हा घराघरात पोचवा आणि भरघोस मतानं उद्या शिवसेनेला विजयी करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद मानतो आणि आदरणीय साहेबांचं मनापासून आभार मानतो. एवढ्या धावत्या वेगात सुद्धा त्यांनी आपल्याला वेळ दिला. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद बापू. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमच्या सहकार्यानं या सांगोला
आपल्या अतिशय खास क्षणांच्या साड्या खरेदीसाठी लाहोटी सारीज घेऊन आले आहेत विशेष विवाह कलेक्शन. नवरीसाठी खास डिझायनर काठपदर साड्या, नाविन्य कांजीवरम सिल्क साड्या, अनोखी पैठणी साडी, भारदस्त साऊथ इंडियन व पट्टू साड्या, प्युअर सिल्क साड्या आणि आरी वर्क ब्लाऊज साड्या, तसंच रुखवत स्पेशल कलेक्शन साड्या. लाहोटी सारीज, चाटी गल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर रोड, Solapur.